नमस्कार सर्व मैत्रिणींना, माझ्या आई अन्नपूर्णा या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम मस्त असे छान पराठे मेथीचे. आणि जास्त उशीर न करता आपण सुरुवात करूया. इथे मी मेथी घेतलेली आहे, दोन गड्डे घेतलेले आहेत, त्याच्यातली पानं पानं छान निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपण त्याच्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे, एक कप बेसन टाकायचं आहे, बेसनाचं पीठ, आणि धना पावडर, जिरा पावडर, हळद, मीठ, पांढरे तीळ आणि ओवा जो आहे तो आपण हातावर असा चोळून टाकायचा आहे, जेणेकरून छान त्याला वास वगैरे लागावा. आणि ही जी पेस्ट आहे ती आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे. तुम्हाला तिखट जसं हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता मिरच्या वगैरे. आणि आता हे छान मळून घेऊन आपण एक अर्ध्या तासासाठी असं सोडून द्यायचं आहे, जेणेकरून चांगलं पीठ मुरलं पाहिजे, आपले पराठे छान बनले पाहिजेत. आणि आता आपण जास्त उशीर न करता पराठे बनवायला घेऊया. इथे गव्हाचं पीठ घ्या किंवा मैदा घ्या साईडला लावायला, गव्हाचं पीठ घेतलं तर चांगलंच आहे. ही मी पहिली पद्धत तुम्हाला दाखवते, जसं आपण चपात्या लाटतो त्याप्रमाणे. आणि ह्या जाडीच्या नुसार आपण पराठा ठेवायचा आहे. इथे ऑलरेडी फ्राय पॅन आपण गरम करत ठेवला होता. आता त्याला छान तेल थोडंसं लावून घेऊन आपण बनवलेला पराठा त्याच्यावरती टाकून घेऊन शेकून घेऊया चांगला छानपैकी. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तूप लावू शकता, तेल लावू शकता. आणि छान दोन्ही बाजूनी खरपूस असा चांगला छान पराठा भाजून घ्यायचा आहे. कोणाला मऊ लुसलुशीत आवडतो, तुम्हाला जसं हवं असेल तसं. माझ्या मुलांना क्रिस्पी पद्धतीने आवडतो म्हणून मी तसा बनवते. आता एक दुसरी पद्धत म्हणजे डायरेक्टली तुम्ही लाटू शकता. आता मगाशी मी तुम्हाला चपातीचं जसं आपण बनवतो दोन्ही साईडनं लेअर बनवून असं ते दाखवलं ना, तसं बनवा किंवा असं डायरेक्टली बनवा, तुमच्यावरती आहे. आणि छान दोन्ही साईडनं पराठा शेकून घ्यायचा आणि तयार आहे आपला गरमागरम पराठा. तो आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत, तुम्हाला जसं हवं असेल तसं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.